2 महिन्याचा प्लॉट होऊन गेलेला आहे ऑलरेडी.
2 महिन्याचा प्लॉट आज कंप्लीट झालाय, 2 महिन्यात.
अच्छा, तोडे वगैरे थांबले ते का?
थांबले होते.
अच्छा, आता तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन दिल्यानंतर तोड्यांमध्ये वाढ झाली का?
हा, आज पाच जाळ्या निघाल्या, 5 तारखे.
पाच जाळ्या निघाल्या. अच्छा, काय काय ऍप्लिकेशन दिलं होतं आज?
5 तारखेला. ते ग्रीन लाईफ आणि कार्बन.
लाईफ. कार्बन किती आणलं होतं?
कार्बन 5 लिटर आणलं होतं.
आणि हे बॅग?
4 किलोची एक बॅग.
4 किलो. काय ऍप्लिकेशन कसं केलं होतं?
एक पहिल्यांदा ड्रिप न दिलं 2 किलो आणि 2 किलो कार्बन. दुसऱ्या शेड्यूलला ड्रिचिंग केली.
ड्रिंचिंग केली.
म्हणून प्लॉट मध्ये थोडा सुधार झालाय.
सुधार झालाय म्हणजे आता इथं वरती बघू शकतो आपण, कळी निघायला सुरुवात झाली.
हा, ठीक आहे, कळी पूर्ण आता एक दोन आता हे झाकलेलं आहे, पावसामुळे जमत नाही.
हा हा हा
हे बा, आता कळी निघायला लागली जरा बरी.
कळी निघायला लागली म्हणजे प्लॉट अगोदर स्ट्रेस मध्ये होता का?
ट्रेस मध्ये गेला आता पूर्ण.
अच्छा, मग
म्हणजे सहज एवढे पाहून वापरायचं, एक टाइम पैसे घालवायचे म्हणून घातले.
हा हा
पण वाटतं होईल कवर.
म्हणजे तुम्ही आज शाश्वत शेती करू शकता या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून?
असं हा वाटतंय.
म्हणजे आज तुम्ही जे काही शेड्यूल वापरले, समाधानी का?
5 दिवसात फरक पडलाय मला जवळजवळ 50% तरी वाटतोय, 40-50% पडलाय फरक.
फरक पडलेला आहे. म्हणजे पूर्ण रोगाला बळी पडला होता का प्लॉट?
हा, म्हणजे शेंडा स्टॉप झाला.
डायरेक्ट शेंडा स्टॉप होऊन गेला, लॉक होऊन गेला होता.
लॉक होऊन गेला.
आणि वरती स्प्रे साठी काय काय वापरलं आपण?
ग्रीन सीड आणि कॉक सीड.
अच्छा, म्हणजे एक पोषक आणि एक कीटकनाशक वापरलं.
दोन्ही, हा.
म्हणजे त्याचा वरती स्प्रे घेतलाय.
त्याचे दोन स्प्रे दिले फक्त.
अच्छा.
त्याच्यानंतर रासायनिक नाही, काही मारलंच नाही अजून.
म्हणजे डायरेक्ट आता 1 तारखेपासून रासायनिकचं शेड्यूलच बंद आहे.
काहीच नाही घेतलेलं अजून.
आणि समजा हा जर प्लॉट सुरुवातीपासून ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजीवर असतं तर?
असतात तर माझ्या मते चांगला असतो. म्हणजे आज कमीत कमी 50 एक जाळी निघाली आज.
चांगला असतं. 50 एक जाळी निघाली असते.
कारण की माझा टार्गेट आहे का बिघ्यामध्ये मी खुड्याला 60-70 जाळी काढी.
60-70 जाळी.
हा, यांना जास्त निघाली असती, पण आता शेड्यूल चुकलं माझं का माझ्याकडून थोडा ट्रेस मध्ये गेला प्लॉट.
हा, पण मग हा.
यांना हे सांग चांगलं होईल, त्यांना ते सांग, त्याच्यामुळं थोडीशी चुक्या झाल्या माझ्या.
आता किती टोटल ही लागवड किती अंतरावर केली?
ही 8 बाय 2 वय.
दोन वर आहे. अच्छा, म्हणजे कम्प्लीट आज 2 महिन्याचा प्लॉट आहे.
2 महिने कम्प्लीट, 6 तारखेला. 2 महिने.
म्हणजे आता इथं कळी वगैरे सर्व नवीन निघायला सुरुवात झालेली आहे.
नवीन नवीन, आता हे पूर्ण नवीन निघू राहील.
पूर्ण नवीन निघतं. म्हणजे आता तुम्ही हे शेड्यूल वापरून थोडक्यात समाधानी आहे.
हा.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात का मधीच हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर रिझल्ट मिळतो का? काय सांगाल अशा शेतकऱ्यांना?
नाही, मिळतो मिळतो.
आज तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी. आता मी नवीन प्लॉटला चालू करतोय.
काय काय लावले शेतामध्ये आपण?
टमाटा आहे, दोडकाचे परत आणि फ्लावर आहे.
दोडकाचे. टोटल शेती किती आहे आपल्याला?
मला टोटल 2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे का? अच्छा, म्हणजे आता जे शेतकरी 5 बिघे.
5 बिघे बुवा.
जे शेतकरी वेलवर्गीय पिकं लावता किंवा टमाटे लावता त्या शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे.
गरज आहे का आज सेंद्रिय शेतीची?
गरज आहे, गरज आहे. तर अत्यंत म्हणजे आनंदाचीच गोष्ट होईल, कारण की माझं पूर्ण शेतीवरच.
पूर्ण शेतीवरच आहे. म्हणजे दुसरं काहीच आधार नाही.
बाकी मला दुसरा काही आधार नाही का म्हणून. नाही नाही.
पूर्ण जे काय घर वगैरे चालतंय सर्व शेतीवर.
सगळं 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 पोरांचं शिक्षण, गाड्या घोड्या सगळं पोरांना.
म्हणजे सर्व शेतीवर आहे.
शेतीवर.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, योग्य तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे का शेतीमध्ये?
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
आणि रासायनिकनी काय काय आज समस्या येऊ राहिली?
रासायनिक व माझा आतापर्यंत कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये खर्च झाला. एवढा तर मागच्या वर्षी नव्हता झाला, पण या वर्षी झाला.
खर्च जास्त झाला.
हा.
अच्छा, आणि आपला खर्च कसा आहे?
ड्रिपने ऍप्लिकेशनला तर मग रासायनिकच्या तुलनेत बरं आहे. तुमचं 12 दिवसांना शेड्यूल आहे समजा, 12 दिवसात आमचं 3 टाइम शेड्यूल होऊन जात.
बरं आहे. हा. अच्छा, म्हणजे याचं शेड्यूल पण कमी आहे. आता इथं खाली जर बघितलं तर तुम्ही मिरची पण लावली, बरोबर ना?
मिरची लावली.
आणि खाली जर बघितलं तर पाणी तुंबलेलं आहे सर्वीकडं.
पाऊसच चालू आहे आता.
पाऊस किती दिवसापासून चालू आहे?
पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. मध्ये काय 8 दिवस उघडला लावल्यापासून.
रोज?
लावल्यापासून त्याला 15 दिवस उघड भेटेल पावसाच्या.
फक्त.
हा.
म्हणजे आता आपण जर अल्ट्रावाईड मध्ये बघितलं तर आपल्याला लांब पण कळी दिसू राहिली नवीन निघताना, बरोबर ना? हे बघा, इकडे जरी बघितली आपल्याला तरी कळी दिसते.
हा, नवीन कळी. एवढी नव्हती 1 तारखेच्या मागे नव्हती.
एवढी नव्हती. म्हणजे तुम्हाला कम्प्लीट एक
मी 3 तारखेपासून मला दिसायला लागली.
म्हणजे 1 सप्टेंबर पासून शेड्यूल चालू केलंय आपण.
हा, एक बरोबर.
बरं, आता सध्या रेट काय चालू आहे बाजारभाव?
आहे 500-600 रुपये मार्केट, कॅरेटचं मार्केट.
500-600 रुपये मार्केट आहे. अच्छा, आणि आपला माल कुठे जातो?
देवाली कॅम्पलाच नेतो, नाही तर मग जास्त असलं तर नाशिक.
नाशिकला. अच्छा, आता लस्टर पण चमक वगैरे पण दिसते, बरोबर ना?
हा, भरपूर कव्हर झालाय प्लॉट.
भरपूर कव्हर झाला. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ हे 100% खालून सोडलं तुम्ही.
हा, आणि मी तिकडे रूटचा टमाटा आहे ना, ते मी पहिले ड्रेसिंग केली, त्यात निम्मे जवळजवळ 60% झाड कव्हर झाले होते आणि 60% जसले तसेच होत.
हा.
नंतर याचं 1 लिटर याच्यातून नेऊन त्याला ड्रेसिंग केली.
हा, त्याला ड्रिंचिंग केली.
आता पूर्ण शेंडा त्याचा पूर्ण हिरवा झाला.
अच्छा, म्हणजे जसं आज आता अजून एक प्रश्न आहे का शेतकरी जे आहे आज खर्च खूप होऊ राहिला आणि माती नापीक होती, याच्यावर काय बोलाल आपण?
रासायनिक अति वापरतो ना आपण.
तो खर्च कमी केला पाहिजे.
आता मी याच्यावर कधी आज जर घेतला तर चौथ्या दिवशी परत स्प्रे हायच माझा.
हा, बरोबर आहे.
बुवा बुरी दिसती, कोण म्हणतं डावणी दिसती, तो मग दुकानदार देतो हे मार, त्यांना रिझल्ट होईल.
हा हा.
आपण म्हणलं हे मारलं होतं, नाही नाही हे याच्यापेक्षा भारी. आता आपण पहिल्यापासून त्याच्यातच आहे.
हा,
त्याच्यामुळे कसं आहे, मग दुकानदाराचं जवळजवळ लाख रुपये बिल झालंय माझ्या 5 वर्षामध्ये दुकानदाराचं.
एवढं बिल?
लाख म्हणजे मग जास्त झालंय, थकलंय.
थकलंय. अच्छा, पण मग आता हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर व्यर्थ खर्च कमी होणार आहे.
हा, कमी तर होईलच.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
सुनील खंडेराव चौधरी, राहणार संसरी, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आता क्षेत्र किती आहे?
हे बिगाभर क्षेत्र.
काय काय लावले आपण शेतामध्ये?
मिरची आणि दोडका आहे.
दोडका आहे. आता हा जो प्लॉट आहे आपण बघू शकतो, व्हरायटी कोणती?
ही इंजा आहे, ए दुर्वा.
दुर्वा आहे. दोडका आहे, बरोबर ना?
दोडका.
किती दिवस झाले लागवड करून?
याला आता कम्प्लीट आज 2 महिने झाले.
2 महिने झाले. आता किती वर्षापासून शेती करता आपण?
मी लहानपणीपासून.
म्हणजे लहानपणापासून शेतामध्ये आहे बुवा.
शेतीच करतो.
अच्छा, तरी हे जे पीक आहे दोडका?
हे 3 वर्षापासून.
3 वर्षापासून करताय. आणि अगोदर शेड्यूल कसलं चालू होतं आपलं?
शिरून आपलं इथं रासायनिक होतं पहिले.
रासायनिक वगैरे. काय समस्या याच्या रासायनिक वर?
स्प्रे जास्त लागतंय, बाकी काही नाही.
स्प्रे जास्त लागायचे का?
हा, आता याच्यानंतर मी 1 तारखेपर्यंत चालू केलंय, त्याच्यानंतर डावणीचा घेतला नाही, फक्त तुमचे दोन स्प्रे घेतले.
हे बघू शकतो आपण नवीन कळी सेट.
ये बघ. 1, 2, 3, 4, 5, 6 फुटव्या जिरून फुटला शेंडा, तिथून सहा कळ्या निघाल्या याला.
हम्म.
आणि दुसरा आहे तसाच. समजा आता ही नवीन ब्रँच आहे, आता हा छोटा सीड निघाला, तिथून निघाला तर एक, दोन, तीन, चार, याला पाच आणि कडाची सहावी निघाली.
सहावी. याला ग्रीनरी चांगली टिकवून आहे बुवा.
याला चांगली आली. हा जास्त ट्रेस मध्ये नव्हता. हा लेट आहे ना.
म्हणजे याला लवकर रिझल्ट दिसला.
आता या बाहेरून जे दिसतं नाही नवीन कडानी, तर शेंडा बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण कळी आता चमक त्या दिवशी नव्हती, आता चांगली चमकायला लागली.
हा. बरोबर. म्हणजे प्लॉट पूर्ण स्ट्रेस मध्ये गेला होता, त्याच्यानंतर कळी आणि शेंडा लॉक झाला सर्व.
लॉक झाला.
आता इथं बघू शकतो आपण, नवीन कळी निघायला सुरुवात झाली.
पूर्ण आता ते कडानी जास्त समज, आता वर तर आपल्याला दिसत नाही.
हा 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 हा
आणि मी पानं कट केले ना, त्याच्या पूर्ण कळ्यात दिसू राहिले त्या त्या वरती बघा.
हा, इकडे जर बघितलं आपण, हा झूम करून बघू आपण, इकडे बघू शकतो.
त्या शेंड्यांना पूर्ण आता या कळ्यात दिसू राहिले.
सर्व वरती नवीन कळी निघायला सुरुवात झाली.
या इथं बघायचं.
हा.
मी शेंडा एकदम फ्रेश दिसायला लागला हा पहा.
हा.
समजा आता हा शेंडा होता, हा लॉक झाला होता.
लॉक झाला तर बरोबर.
त्याच्यानंतर कळ्या घेऊनच निघाला
अच्छा, म्हणजे झाडाला थोडक्यात एनर्जी भेटली कार्बन आणि ते दिल्यानंतर.
हा.
आजपर्यंत तुम्ही भरपूर वॉटर सोल्युबल वगैरे सोडले असेल ना?
भरपूर भरपूर भरपूर.
काय फरक आहे कार्बन आणि बाकीच्या याच्यात, फरक आहे का?
आता जवळजवळ एवढ्यामध्ये मी 5-6 हजाराचे सोडले. 8 दिवसात.
वॉटर सोल्युबल 8 दिवसामध्ये?
8-10 दिवसात.
काय बोलता, एवढा जर खर्च केला तर मग आणखीन स्ट्रेस मध्ये गेला.
तो ट्रेस मध्ये तो आणखीन ट्रेस मध्ये गेला.
म्हणजे तुम्ही एवढं 5,000चं वॉटर सोल्युबल सोडलं, सुधरायच्या ऐवजी तो स्ट्रेस मध्ये गेला.
ट्रेस मध्ये गेला, म्हणून मग तुमचा व्हिडिओ पाहून
कार्बन चालू केलं.
ते कार्बन आणलं.
कसं आहे लिक्विड कार्बन, रिझल्ट कसे आहे?
चांगलं चांगलं आहे का, आता दिसतोय ना तुमच्या सामने. अजून आता आठ आठ दिवसात चार पाचवाचा दिवस.
म्हणजे डायरेक्ट गपकेन तोडा वाढलाय. डायरेक्ट आज किती जाळ्या निघाल्या बोलले?
आज डायरेक्ट पाच निघाले, पाच ते सहा भरतील काही.
सहा जाळ्या. सरासरी रेट काय बोलले आपण?
पाच सहा पाच किंवा 600 रुपये.
600 रुपये चालू आहे ना? इकडे बघू शकतो आपण, आता परत तोडा कधी याचा?
परवा.
परवाकड तोडा.
परवा का परत 4-5 निघतील.
म्हणजे तुम्हाला वाटतंय बा आता तोडे परत वाढणार?
वाढत वाढत जाईल बहुतेक. जायलाच पाहिजे असं जर शेंडा चालला तर.
हा, म्हणजे जायलाच पाहिजे. अच्छा, आता इथे तुम्ही हा शेंडा बोलत होता बरोबर ना वर?
हा, हे बाय आता ते खालून पानांमुळे दिसत नाही.
हा, स्टार्ट झालाय म्हणजे. हा.
वर उभं राहिलं का मग दिसत.